हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ता बऱ्यापैकी पाऊस म्हणजे आज खूप पाऊस असा नाही आहे, फार कमी आहे. सो तुम्ही बघू शकता गॅलरीत आली आहे मी. सो आज ना अजिबात पाऊस म्हणजे सकाळी जरा बारीक बारीक होता, पण आता अजिबात नाही आहे. तर खूप बरं वाटते. दुसरी गोष्ट म्हणजे लाईट्स वगैरे कंटिन्यू आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की लाईट लागतेच आणि ना थोडी गरमी पण होते, गारठा आहेच पण थोडी गरमी पण होते, त्याच्यामुळे लाईटही लागतेच. तर आपल्या आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना एक असं वेगळंच फळ बघायला मिळणार आहे, जे मी याआधी पण तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला माहिती असेल, जेव्हा आपण एकदा बागेत गेलो होतो तेव्हा मी त्याचं झाडसुद्धा दाखवलेलं. त्या झाडाला नुस नुकतीच फुलं पण आलेली, अशी व्हाईट आणि त्याच्यामध्ये थोडंसं पिंकिश असं एक कलर होता. सो व्हाईट आणि पिंकमध्ये दोन कॉम्बिनेशनमध्ये ती फुलं आली होती. तर म्हटलं चला की त्या फुलातून जे फळ मी तेव्हा पण सांगितलं त्या झाडाचं नाव. सो आता त्या झाडाला मस्त फ फळं पण आलेली आहेत आणि तुम्हाला याच्यामध्ये दिसत असतील या सुपाऱ्यांच्यामध्ये. तर तुम्हाला माहिती आहे की आपली जी बाग आहे त्या बागेमध्ये ज्या काही सुपाऱ्या लावलेल्या आहेत, जे काही आपली माड आहेत, त्याची ज्या सुपाऱ्या वगैरे पडलेल्या आहेत त्या बघा पावसामध्ये ना अशा सुपाऱ्या पडलेल्या मिळतात. आणि ह्या ज्या सुपाऱ्या ना ओल्या असतात, कारण की कंटिन्यू पाऊस पडतो त्याच्यामुळे ह्या लगेच भिजून जातात, खराबसुद्धा होतात. मग ह्यांना ना असं गोणत्यावरती पण ठेवावं लागतं, जेणेकरून जे पाणी असतं ते ह्या जे गोणता आहे ना तो आतमध्ये ओढून घेतो, थोडक्यात ॲब्सॉर्ब करतो. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ह्याची तुम्हाला दिसतात ह्या सुपाऱ्या, ह्या सगळ्या ओल्या सुपाऱ्या आहेत. कधी कधी काय होतं, जेव्हा आपण बागेत वगैरे जातो, जेव्हा काल जमवताना सुपाऱ्या आपल्या अर्ध्याच राहतात, कधी कधी जमवायचे किंवा आपल्या हातून किंवा एक नकळत अशाच राहतात. मग काय होतं, पावसामध्ये त्या पूर्ण भिजून जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतला जो गर असतो तो चांगला राहतो, पण अशा भिजून जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ऊन अजिबात नाही आहे, तर ह्या सुकवायच्या कशा, तर एक सोपी साधी पद्धत जी कोकणामध्ये अजूनही केली जाते. काय करतात ह्यांना ना आपल्या दाबण माहिती असेल तुम्हाला, सो दाबणमध्ये ना ह्या ओवल्या जातात, मोठीच्या मोठी माळ केली जाते. जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल ना तर आपल्या चॅनलवरती आहे, सो तुम्ही तिथे बघू शकता. पण आता मी थोडक्यात सांगते दिसल्यात म्हणून. तर दाबणमध्ये ओवायच्या आणि ना चूल असेल तर चुलीच्यावरती खुंटी वगैरे असत असतात कोकणामध्ये, जशा चुली असतात तर चुलीच्यावरती खुंटी किंवा काही ना काहीतरी अशी ठोकलेली असते, दांडी वगैरे, सो त्याच्यावरती अडकवून ठेवायच्या, जेणेकरून जी काही आग आपण कधी जेवण जेवण वगैरे बनवत असतो किंवा चूल आपली पेटकी असेल तर त्याची जी गरम वाफ आहे ती त्यांना लागू नये, सुकतात. तर अशा पद्धतीने पण सुकवल्या जातात. तर आपल्या मेन मुद्द्याकडे येऊया की हे जे फळ आहे ते कसलं आहे, ह्याच्यामुळे तुम्हाला बघायला मिळेल सगळीकडे. तर मी तुम्हाला सांगितलं की आपल्या बागेमध्ये एक झाड आलं आहे, जे दरवर्षी त्या सीझनमध्ये फुलं येतात, त्यातून एक फळ येतं. सो हे जे फळ आहे ते कसलं आहे असं तुम्हाला मी सांगते. हे बघा, ही जी फळं आहेत ती आहेत मसाला वेलची. मी तुम्हाला त्यावेळी पण सांगितलं होतं की मसाला वेलचीसुद्धा आपल्या बागेमध्ये आहे. तिची पानं पण तुम्हाला दाखवली होती आणि नुकतीच फुलंसुद्धा आली होती त्या टायमिंगला. म्हणजे आम्ही आम्ही जमवायला गेलो होतो सुपाऱ्या, तेव्हा नुकतीच फुलं आले, मी दाखवलीसुद्धा होती, तुरे होते. आणि जशी तुम्हाला माहिती असेल की ह्यांना ना मार्केटमध्ये खूप चांगला भाव आहे आणि तुम्हाला बघायला मिळतील. आणि ह्या सीझनमध्ये त्यांना फळं येतात, फुलं जरा पावसाच्या आधी येतात, म्हणजे थोडक्यात थोडक्यात सांग म्हणजे पाऊसच असतो त्या टायमिंगला, पण एवढा नाही, थोडा कमी असतो. आणि हे आता हे प्रॉपर अजून तयार झालेले नाही आहेत, पण हे गळतात कारण की खूप नाजूक फळं असतात. दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस खूप आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे पावसामुळे वगैरे हे गळून पडलेले आहेत. तर हे आपण असे ना जमून आणलेले असं तुम्ही बघू शकता. ही मसाला वेलची आहे आणि मसाला वेलची म्हणजे तुम्हाला माहिती असेल की मसाल्यामध्ये जे काही खडे मसाले असतात त्याच्यामध्ये हे वापरले जातात. आता ही हिरवी आहे तर ही सुकायला वेळ जाईल. आणि अजून पण एक तुम्हाला सांगते की ही जेव्हा पूर्ण प्रॉपर तयार होते ना, एकदम येलोइश होते आणि फुल तडा जातात. आणि तुम्हाला ना ह्याच्यावर एक असे व्हाईट व्हाईट असे काटे दिसतील, हे बघा. सो खूप मोठी पण अशी म्हणजे एक एक एवढी पण फळं होतात. सो ह्यावेळेस ना बऱ्यापैकी लागलेली, पण नाईलाज आहे कारण की पाऊस असल्यामुळे गळून पडले, त्याच्यामुळे आपण ही जमवून आणलेली आहेत, सो गोणपाटावरती ठेवलेली आहेत. तर प्रामुख्याने याचा वापर वापर जो आहे तो मी तुम्हाला सांगते. यांचा जो वापर आहे तो मसाला वेलचीमध्ये केला जातो. थोडक्यात काय तर जे काही मसाले बनवले जातात त्याच्यामध्ये यांचा उपयोग केला जातो. जे काही खडे मसाले असतात त्याच्यामुळे तुम्हाला बघायला मिळेल. जेव्हा ही पूर्ण सुकते ना तर तुम्हाला माहिती आहे जी आपल्याकडची वेलची असते तिची साईज छोटी असते, हिरवीच असते पण छोटी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या आतमधल्या ज्या बिया असतात त्या छोट्या छोट्या असतात, पण ह्याच्यामध्ये ज्या बिया असतात ना त्या चांगल्या अशा काळ काळपट असतात आणि जाड असतात. आणि जसं त्याला वास येतो ना तसंच यांनासुद्धा वास येतो. फरक फक्त इतकाच आहे की साईजने खूप मोठे आहे, वाससुद्धा सेमच येतो. आणि ती वेलची आहे ते आपल्या खाण्याच्या ह्याच्यामध्ये वापरले जे काही गोड पदार्थ बनवले जातात त्याच्यामध्ये ते ती वेलची वापरली जाते. आणि ही वेलची आहे ती मसाल्यांमध्ये वापरली जाते. साईजनुसार बघा केवढी मोठी आहे. आणि आपल्याकडे दरवर्षी लागते ह्या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये, आणि आपण आणतो आणि जे काही आपले मसाले दरवर्षी करतो त्याच्यात पण आपण वापरतो. किंवा तुम्ही असं सुकवून मस्तपैकी ठेवलात, चुलीजवळ वगैरे टाकून ठेवलात तर हिची जी साल आहे ना ती सुकल्यानंतर एकदम आतलं ज्या बिया आहेत त्या पण दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या अशा कशामध्ये पण एका डब्यामध्ये वगैरे चांगलं सुकवून ठेवू शकता. आणि जेव्हा आपण मसाला करतो, तुम्हाला माहिती आहे आपण मसाला करतो घरच्या घरी, तर मसाल्यामध्ये आपण ह्या टाकतो. तर अशा पद्धतीने याचा वापर केला जातो या मसाला वेलचीचा. दुसरी गोष्ट म्हणजे घरी आपल्या बिर्याणी बनत असेल किंवा अजून काही असे पदार्थ बनतात की त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. सो हे पण आपण त्याचा पण उपयोग करतो घरच्या घरी. सो तुम्हाला बाहे ब बघायला मिळेल बाजा बाजारामध्ये जी काळी अशी वेलची येते, अशी जाडसर थोडी काळपट, तर हीच वेलची असते. तर तुम्ही बघू शकता.
आणि याला काही फवारणी वगैरे काही करावी नाही लागत. फुलं येतात त्या सीझनला आणि नंतर मग ह्याच्यातून फ ही फु फ फळं सगळी येतात. तर अशा प्रकारे ही आहे आपल्या बागेतील मस्त अशी हिरवीगार मसाला वेलची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात पण खूप सारे प्रकार आहेत वेलच्यांमध्ये पण. आणि तुम्हाला माहिती आहे की जी आपण घर घरामध्ये वापरतो जेव्हा गोड पदार्थ वगैरे बनवतो ती वाली जी वेलची आहे ना तिला पण खूप मार्केटमध्ये भाव आहे आणि खूप महाग आहे ती. ती ती जरी महाग असली तरी ही पण तेवढीच महाग आहे. ही ना तुम्ही सर्च करू शकता किंवा गुगलवरती वगैरे जरी टाकलं ना इमेजेस तरी ह्याच्या येतील. सो ही पण एक मसाल्याची मसाला वेलचीचीच एक जात आहे. आणि जशी ही तुम्हाला दाखवली असेल ह्याची पानं वगैरे, ह्याची जी झाडं असतात तुम्हाला माहिती असेल, जसं कोलजान असतं माहिती आहे, कोलजानचं झाड कसं ज्या पाती असतात त्या पद्धतीने ह्याच्या पण पाती असतात आणि खूप काही मोठ्या नाही होत, पातीमध्येच हे हो असं अशा पद्धतीने येतात. सो बघू शकता मस्तपैकी मसाला वेलची आहे आणि अशीच इकडे अशी सुकट टाकलेली आहे आणि मी ह्यातला सगळं जमा करून इकडे ठेवलेला आहेत. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आमच्या साईडला ज्या काही बागा आहेत तुम्हाला बघायला मिळतील, पालशेत साईडला वगैरे किंवा गुहागर साईडला ज्या काही बागा आहेत, सो बागांमध्ये अशा झाडं दिसतील तुम्हाला बघायला. आणि त्याच्यामध्ये ही मसाला वेलची आत्ता आलेलीसुद्धा असेल, पण पाऊस असल्यामुळे ना खूप म्हणजे ह्या जेव्हा येतात ना फुलातून तेव्हा छोटे असतात, त्याच्यानंतर मग जशी त्यांची वाढ होत जाते तसे ते मोठे होतात. नंतर मग हे झाड नाजूक असल्यामुळे प पावसाच्या ह्याच्यामुळे लगेच गळून पडतात ही फळं. पण ह्यांचा जो हिरवा कलर आहे त्याचं रूपांतर मस्तपैकी असं ऑरेंजमध्ये होतो पिकल्यावरती आणि मस्त आतमध्ये आणि खूप आता पण ह्यांचा ना वास खूप छान सुटलेला आहे. आणि आपण एक जसं वेलचीला वास येतो ना त्या पद्धतीनेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तयार न झाले नाही आहेत, हे तुम्हाला वरून पण बघायला मिळेल. तर कशावरून, तर हे बघा, हे जे फूल आलेलं आहे ते अजून गळून पडलं नाही. तुम्हाला माहिती असेल जसं काही फुला फुलं जेव्हा येतात त्यातून जी फळं येतं तर ते फूल गळून पडलं कीच फळ तयार होतं, त्या पद्धतीने ज्याचं आहे. सो तुम्हाला बघायला मिळतील सगळ्या फळांना पाठीमागे फुलं तशीच आहेत सुकून पडलेली, म्हणजे सुकून झालेली. सो ही जी गळून कधी जातात, जेव्हा प्रॉपर फळं रेडी होतं ना तेव्हा हे गळून जातात. पण हे एकदमच पावसामुळे गळून पडलेलं आहे, त्याच्यामुळे हे अजून कोवळे आहेत, पण ठीक आहे, घरच्या घरी आपण वापरू शकतो. आयुर्वेदिक आहेत, आपल्या शरीरासाठी पण खूप सारे ह्याचे फायदे आहेत. जसे वेलचीचे फायदे आहेत त्या पद्धतीने ह्याचे पण फायदे आहेत. सो वेलची आहे ती जशी जेवणामध्ये वगैरे वापरली जाते त्या पद्धतीने ही पण वापरली जाते, पण जास्तीत जास्त हिचं प्रमाण मसाल्यांमध्ये वापर केला जातो. जे मसाले असतात वेगवेगळे प्रकारचे त्याच्यामध्ये वापर केला जातो. तर या अशा खुणा असतात त्याच्यावरून आपल्याला कळतं की फळ पिकलं आहे की नाही पिकलं आहे. तर अशा पद्धतीने ही सगळी मसाला वेलची आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अजून खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत. पेरणीची पण सुरुवात झालेली आहे, म्हणजे जी काही भातं वगैरे असतात ते आधीच आपल्याला कुठलं भात टाकायचं आहे, हळवं टाकायचं आहे की महान टाकायचं आहे त्याची पण सगळी तयारी असते. तुम्ही बघू शकता शॉर्ट वगैरे आपल्या व्हिडिओ चॅनलवरती आहे. सो ते पाकडणे वगैरे सुरुवात झालेली आहे, कारण की पावसाला सुरुवात झाली आहे त्याच्यामुळे काही दिवसांमध्ये लाव आपल्या पेरणीलासुद्धा सुरुवात होईल. सो ते पण व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील छान छान. सो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान असे व्हिडिओचे नोटिफिकेशन पोहोचेल. तर आत्ताही पण आपण इथे थांबतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, ही माहितीपूर्वक माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर चला आत्ता इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. Bye bye.